जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या सरळ सेवा कोट्यातील जे काही पद तर त्या अनुषंगाने एकूण सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस विभागांचा सध्या बघा जी काही आढावा बैठक आहे तर ती आढावा बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने मंत्रालय स्तरावरनं जे काही तीन जून दोन हजार बघा पंचवीसला एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या इथं काढण्यात आलं होतं. तर ह्याच्यामध्ये विषय जो होता सरळ सेवा कोट्यातील पदभरतीबाबतची ह्या ठिकाणी बघा बैठक. तर ह्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये जे रिक्त असलेली पदं आहे तर त्या पदासंदर्भात जी आकडेवारी असेल किंवा सद्यस्थिती काय आहे तर त्या अनुषंगाने सध्या बघा ह्या ज्या काही बैठकीमध्ये विचार होणार आहे, त्याच्यामध्ये आढावा घेण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला जी काही आढावा बैठक आहे तर त्या आढावा बैठकीमध्ये ह्या ठिकाणी जे शेड्यूल देण्यात आले आहे, आता ही जी आढावा बैठक आहे तर ही आढावा बैठक नऊ जूनपासून सध्या ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि लास्ट जी असणार आहे तर ती वीस जूनपर्यंत ह्या ठिकाणी असणार आहे. तर ह्याच्यामध्ये एकूण सेहेचाळीस विभागाच्या ज्या काही आढावा आहे तर ते आढावा सध्या बघा इथं रिक्त पदांसंदर्भात आणि इतर ज्या काही गोष्टी असेल तर त्या अनुषंगाने इथं घेतली जाणार आहे. तर आजच्या दिवसाला आज आहे अकरा तारीख, तर अकरा तारखेला जी काही महत्त्वाची या ठिकाणी आढावा बैठक होती तर ती आढावा बैठकीमध्ये लेखा व कोषागार विभाग असेल, विक्रीकर विभाग असेल, सहकार पणन आहे, वस्त्रोद्योग आहे आणि सर्वात महत्त्वाचा आदिवासी विकास विभागाची या ठिकाणी आढावा बैठक दुपारी एक वाजता या ठिकाणी असणार आहे, बरोबर. तर आता आदिवासी विकास विभागामध्ये जे काही आढावा बैठकीमध्ये महत्त्वाचे जे काही मुद्दे आहे तर ते मुद्दे देखील सध्या कोणते असणार आहे, बऱ्याचशा उमेदवारांचे प्रश्न होते आढावा बैठकीमध्ये महत्त्वाच्या ज्या काही आदिवासी संदर्भात जी काही विशेष पदभरती आहे बारा हजार पाचशे विशेष पदभरती संदर्भात, त्यानंतर जी काही प्रलंबित असलेली पेसा कोर्ट केस आहे आरक्षणासंदर्भात आणि ज्या नवीन दोन हजार पंचवीसमध्ये येऊ घातलेल्या पेसा भरती संदर्भात या ठिकाणी जी काही आढावा असेल, विचारविमर्श असेल तर ती सध्या बघा होणार आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही पत्र आहे तर ते पत्र देखील आदिवासी विकास कार्यालयाच्या वतीने सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात हे पत्र सहा सहा दोन हजार पंचवीसला आदिवासी विकास विभाग कार्यालयाच्या वतीने सध्या इथं इश्यू करण्यात आले आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स देण्यात आली. नेमकी आढावा बैठकीमध्ये जे मुद्दे आहे तर ते मुद्दे नेमके काय ह्या ठिकाणी होणार आहे तर त्या अनुषंगाने इथं बघा मंत्री महोदय आदिवासी विकास विभाग महोदयांनी खालील विषयावर बैठक आयोजित करण्यात आदेशित केले आहे. तरी कृपया सदरील बैठकीत आपल्या स्तरावरून बैठकीसाठी संबंधितांना आपणास उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात यावे ही विनंती अशा पद्धतीने इथं बघा देण्यात आले. आता डेट जी आहे तर ती अकरा जून दोन हजार पंचवीस आहे, बरोबर, आजची डेट. त्यानंतर जी बैठक आहे तर ही बैठक आता थोड्याच वेळात सध्या सुरू होणार आहे. दुपारी दीड वाजता देण्यात आली आहे. स्थळ जे असणार आहे परिषद सभागृह क्रमांक पाच, सातवा मजला, मंत्रालय, मुंबई ह्या ठिकाणी. जे बैठकीत आयोजन करणारा विभाग आहे आदिवासी विकास विभाग. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे विषय आहे तर ते विषय देखील देण्यात आले. तर ह्याच्यात बघा पहिला जो विषय आहे तर तो विषय म्हणजे छोट्या संवर्ग बिंदू जे काय नियमावली अनुसूचित जमातीच्या बिंदू नामावलीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा आहे. तर जी काही छोटी बिंदू नामवली आहे, बरोबर, छोट्या संवर्ग बिंदू नामवली, तर त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या बिंदू नामवलीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा आहे. कारण आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा जाहिराती आलेल्या होत्या, तर त्या जाहिरातीमध्ये एस टी जो काही प्रवर्ग आहे तर त्या एस टी प्रवर्गाच्या वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळाल्या नाही. जर पाहायला मिळाले असेल तर कुठं एक वेकेन्सी, कुठं दोन वेकेन्सी अशा पद्धतीने वेकेन्सी सध्या बघा कमी त्या ठिकाणी पाहायला मिळाले आहे. कारण का तर त्याच्यामध्ये जी काही छोट्या संवर्ग बिंदू नामवली संदर्भात जी काही तरतूद आहे तर त्या तरतुदीमध्ये जी सुधारणा असेल तर ते सुधारणा केल्याशिवाय ह्या ठिकाणी जे काही आदिवासी संदर्भात जे प प्रवर्ग आहे एस टी प्रवर्ग, तर त्या अनुषंगाने ज्या वेकेन्सी आहे तर ते वेकेन्सी सध्या बघा आपल्याला पाहायला मिळत नाही छोट्या संवर्ग बिंदू नामावली संदर्भात. तर त्या अनुषंगाने जास्तीत जास्त वेकेन्सी देखील ह्या ठिकाणी पाहायला मिळावी, त्या अनुषंगाने अनुसूचित जमाती बिंदू नामावली संदर्भात जी काही सुधारणा असेल तर त्या सुधारणेसंदर्भात इथं पहिला विषय घेण्यात आला आहे. त्यानंतर दुसरा जो विषय आहे तर तो दुसरा विषय म्हणजे अधिसंख्य पदे, त्याच्यामध्ये विशेष पदभरती मोहीम राबवणे. आता हा विषय खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण ह्याच्यामध्ये जवळपास बारा हजार पाचशे वीस एवढे जे काही सध्या बघा पदं आहे तर ते पदं संदर्भात जी विशेष पदभरती असेल आदिवासी संदर्भात तर ती देखील होणे सध्या बघा तितकंच गरजेचं आहे. कारण ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या विभागामधील जी काही पदं आहे एस टी प्रवर्गासंदर्भात तर ती सध्या असणार आहे आणि त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला जे बैठकीमध्ये त्या ठिकाणी चर्चा होणार आहे त्या अनुषंगाने आढावा देखील होणार आहे. कारण बऱ्याच दिवसापासून जी आर देखील पारित झाले पदभरती संदर्भात, तर ते सध्या पारित होणू होऊनही पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा त्याला गती मिळत नाही. तर त्या अनुषंगाने देखील ह्या ठिकाणी विषय घेण्यात आला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मागील ज्या काही आपण बघतोय की PESA कायद्याअंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत, कारण हा तिसरा जो मुद्दा आहे तर हा PESA पदभरती संदर्भात आहे. तर आपल्याला माहिती आहे की PESA पदभरतीची जी काही सध्या बघा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हेरिंग आहे किंवा केस सध्या दाखल करण्यात आली आहे, तर त्याच्यामध्ये आता दीड वर्ष दोन वर्षाचा वरती सध्या आता कालावधी व्हायला आला आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जी काही PESA आरक्षणासंदर्भात किंवा PESA पदभरती आरक्षणासंदर्भात जी काही केस आहे तर त्या केसवर नेमकी त्या ठिकाणी काही तोडगा त्या ठिकाणी निघू शकतो का, किंवा मग शासनाच्या वतीने कशा पद्धतीने लवकरात लवकर सध्या माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हेरिंग करून घेता येईल, तर त्या अनुषंगाने देखील इथं बघा जी काही PESA कायद्याअंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत ह्या ठिकाणी महत्त्वाची जी काही चर्चा असेल तर ती चर्चा देखील इथं होणार आहे. तर हे आपल्यासाठी टॉप थ्री जे काही मुद्दे आहेत तर ते मुद्दे सध्या इथं म्हणता येईल. आता ह्या बैठकीमध्ये जे उपस्थित असणारे आहे निमंत्रणाची जी यादी आहे तर ती देखील देण्यात आली. तर आपल्या सर्वांना माननीय माहिती आहे की माननीय श्री बघा ह्या ठिकाणी नरहरी झिरवाळ साहेब आहे, मंत्री अन्न व औषध प्रशासन मंत्री मंत्रालय, त्यानंतर जे काही अपर मुख्य सचिव असेल सामान्य प्रशासन विभाग, त्यानंतर बघा या ठिकाणी माननीय सचिव सामान्य प्रशासन विभाग, त्यानंतर माननीय सचिव आदिवासी विकास विभागाचे असेल, त्यानंतर बघा या ठिकाणी अत्राम साहेब आहे आपले संघटना प्रतिनिधी ट्रायबल ऑफिसर फोरम नागपूर ते ते देखील आहे. त्यानंतर वेगवेगळे संघटनाचे या ठिकाणी मांडवी साहेब आहे संघटना प्रतिवद प्रतिनिधी. त्यानंतर मधुकर उईके साहेब आहे संघटना प्रतिनिधी, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन, बरोबर. त्यानंतर पाडवी साहेब आहे संघटना प्रतिनिधी, आदिवासी राजपत्रित अधिकारी महासंघ नंदुरबारचे, बरोबर. त्यानंतर अरविंद वळवी साहेब आहे ट्रायबल फोरमचे. त्यानंतर कैलास वळवी साहेब आहे आपले महाराष्ट्र राज्य संघटना प्रतिनिधी, आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटना संदर्भात प्रतिनिधी म्हणून हे एवढे जे काही सध्या बघा महोदय आहे, तर हे माननीय त्या ठिकाणी सध्या उपस्थित असणार आहे. आता संदर्भात जी काही चर्चा होईल तर ती चर्चेमध्ये नेमकं काय चर्चा झाली ती तुम्हाला पुढील बघा अपडेटमध्ये सध्या बघा कळवण्यात येईल. तर सध्या तरी ही आपल्यासाठी एक सकारात्मक आणि एक आशेचं किरण म्हणून ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, कारण बरेचसे उमेदवार हे जे काही तीन गोष्टीसाठी बघा विचारणा करत होते, पेसा पदभरती संदर्भात, त्यानंतर अधिसंख्य विशेष पदभरती संदर्भात आणि सर्वात महत्त्वाचं एस टी ज्या काही वेकेन्सी आहे तर ते वेकेन्सी आपल्याला जाहिरातीमध्ये पाहायला मिळत नाही, तर त्याचं कारण आहे छोट्या संवर्ग बिंदू नामावली. तर ह्या अनुषंगाने जे काही बदल असेल तर ते बदल देखील या ठिकाणी होणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने ही जी काही बैठक आहे तर ही बैठक अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर सध्या ही एक बैठक आहे, तर ह्या बैठकीमध्ये नेमकं काय सध्या चर्चा झाली ते तुम्हाला पुढील अपडेटमध्ये सध्या बघा कळवण्यात येईल. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ही महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच अपडेटसाठी वेळोवेळी आपल्या चॅनलला भेट देत राहा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. आता पुढील जी काही अपडेट असेल तर ती अपडेट तुम्हाला आपण देऊच. तर तत्पर्यंत या ठिकाणी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही कमेंट असतील अवश्य कमेंट त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये करा, जेणेकरून आपण पुढे जे काही त्या संदर्भात पुढील जे नियोजन असेल तर ते आपण नक्की करू. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.